श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. तर आता सुरू आहे श्रावण महिना. श्रावण महिना म्हणजे गोडाधोडाचा महिना, पण तेच तेच गोडाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच तुमच्यासाठी घेऊन आले शाही गुलकंद काला गुलाबजाम. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारे साहित्य, दीडशे ग्रॅम मी मावा घेतला आहे गुलाबजामचा, त्याच्या माव्याच्या वन थर्ड पनीर घ्यायचा, पनीर घेतलेला आहे. चार चमचे मैदा घेतलेला आहे, हाफ टेबलस्पून रवा, बारीक रवा घेतला आहे आणि दोन बाऊल साखर घेतलेली आहे आणि बेकिंग पावडर घेतलेली आहे एक चिमटी, वेलची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि गुलकंद घेतले दीड चमचा आणि हे ड्रायफ्रूट सर्व प्रकारचे घेतले आहेत मी, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी घेतले क्रश करून. आता आपण इकडे दोन बाऊल साखर घेतले ना, तर साखरेच्या अर्ध पाणी, म्हणजे आता इकडे दोन पाव बाऊल साखर असेल तर एक वाटी एक बाऊल पाणी घ्यायचा पाकासाठी, कारण आपल्याला दाटसर पाक पाहिजे, कारण आपले गुलाबजाम सुके गुलाबजाम आहेत ना, त्यामुळे आपल्याला दाट करण्यासाठी एक बाऊलच पाणी घ्यायचं, म्हणजे साखरेच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे साखर याच्यामध्ये टाकून घेऊया भांड्यामध्ये आणि याच मापाने एक बाऊल पाणी घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊ. आता आपली आता साखर हळूहळू वितळत जाईल. नीट मीडियम आचेवर ठेवून देऊ जरा वेळ आणि आपण तोपर्यंत आता गुलाबजामचं बघूया. आता इथे आपण हा मावा काढून घेऊया. हा गुलाबजामचा मावा एकदम सॉफ्ट असतो, तर ह्याच्यातच पनीर घेऊया. आता आपण याला चांगलं मॉलिश करून घेऊ. एकदम खूप छान प्रकारे असं मॉलिश करून घ्यायचं, असं या हाताने एकदम मॉलिश करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आपण एकदम असा मऊ एकदम झालेला आहे मॉलिश करून. आता याच्यामध्ये आपण रवा टाकायचा, हाफ टीस्पून रवा टाकला आणि हा मैदा टाकला. आता याला पण चांगलं मळून घ्यायचं आपण, मस्त तशाच प्रकारे आपण मळून घ्यायचं, असं असं करून मळून घ्यायचं. हे पहा आपलं किती सॉफ्ट झालेलं आहे बघा, किती सॉफ्ट झाले बघा. हे बघा असं आहे बघा, खाली चिटकत नाही, असा परत खेचला का परत तो वरती येतो, असा एवढा असा आपला असा सॉफ्ट झाला आहे. आता आपण टाकू बेकिंग पावडर, तर बेकिंग पावडर टाकून पण आपण मस्त मळून घेऊया परत, एकजीव एकदम करून साफ मळून घ्यायचं एकदम. आता आपण इथे हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये गुलकंद टाकून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट्स आणि गुलकंद कशासाठी घेतले आपण, तर आपल्याला गुलाबजामच्या आतमध्ये हे फिलिंग टाकायचे. हं? आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा आपला केलेला हा डो आहे ना त्यातला थोडासा भाग घ्यायचा आपल्याला आणि याच्यामध्ये मिक्स करायचे. हे पहा, आता हे सगळं मिक्स करायचे. आणि हाताने हे करून घेऊया गुलकंद मिक्स ड्रायफ्रूट्स. आणि हे आपण हे करून घेतलं ना डो, हे घेतल्यामुळे काय होतं, आपलं आतलं स्टफिंग आहे ना ते पडत नाही, व्यवस्थित ते राहतं त्याच्यामध्ये. असं आपण एक गोळा करून घेऊ याचा. हा बा, अशा प्रकारे असा मी गोळा करून घेतलेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ, कारण का त्या आपल्याला त्या डोमध्ये आपल्याला टाकायचे गुलाबजाममध्ये मध्ये, त्यामुळे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ याचे. हे बघा, आपण पाक आपला करत ठेवलेला. आता पाकामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया. वेलची जायफळची पावडर आहे ही. हे पहा, आपला आता ऑलमोस्ट पाक झालेला आहे. आता इथून सफेद जी लाईन दिसते ना, म्हणजे आपलं पाक झालेला आहे. आता काय करायचं, इकडून साईडून ना असं सप बाजूने घ्यायचं, मधलं आपण नेहमी मधलं घेतो ना, तर साईडून पाक घेऊन पाण्या बाऊलमध्ये एका वाटीमध्ये पाणी घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये आपलं हे टाकून बघायचं आणि याची जर गोळी झाली का आपला पाक झाला असं समजायचं. हां, आता आपण बंद करू, आपला पाक झालेला आहे. आता आपण हे बघा असे गोळे करून घेतले आहेत बघा मस्तपैकी ड्रायफ्रूट्स असे दहा झालेले आहेत. आता हे आता आपण याचे गुलाबजाम करून घेऊ. हे बघा मस्त आपलं हे झालेलं आहे सॉफ्ट. तर आपल्याला याचे गोळे करून घेऊ आधी अशा प्रकारे असे मी गोळे करून घेते. हे पहा, असे दहा गोळे मी करून घेतलेले आहेत. आता हे एवढं उरलेलं आहे, याचे आपण प्लेन गुलाबजाम करून घेऊ नंतर. आता दाखवते तुम्हाला कसं भरायचं. हे मोदकाप्रमाणे करायचं. आपण मोदक करतो ना, मोदकाला कसा गोळा करून त्याच्यामध्ये असं हे करून वाटी करायची, अशी वाटी करून घ्यायची आणि त्या वाटीमध्ये अशी वाटी करायची बघा. वाटीमध्ये तो गोळा ठेवायचा, ठेवून वरून असं हळूच हळूवारपणे असं करून बंद करून घ्यायचं आणि असा गोळा करून घ्यायचा, असा पॅक करायचा. असे आपण आता सर्व गोळे भरून घेऊ. हा पहा, आपण आता दुसरा करून घेऊया. मोदकाप्रमाणे अशी वाटी करायची. आता वाटीमध्ये गोळा आहे तो ठेवायचा, असा असा दाबून घ्यायचा आणि असा वरून असा हळूवारपणे असा पॅक करत करत आपला गोळा पूर्ण हे करून घ्यायचा, असा गोळा करून घ्यायचा. हा बघा, एक केला आहे. अशा प्रकारे आता मी सर्व गोळे करून घेते. हे पहा, आपण असे दहा भरलेले असे गुलाबजाम केले आहेत आतमध्ये स्टफिंग. आता हे बाकीचे उरलेल्या पिठाचे आपण हे असे छोटे आपले प्लेन गुलाबजाम करून घेतले आहेत. आता आपला गॅस चालू करून घेतलेला आहे, मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता आता कसं ओळखायचं, आपलं एक छोटीशी अशी गोळी घ्यायची आपल्या गुलाबजामची आणि ती टाकून बघायची तेलामध्ये. ही जर गोळी वरती आली ना तर ते आपल्या टाकण्यासाठी बरोबर आहे. ते आली वरती, आपली गोळी आलेली वरती, म्हणजे आपण आता गुलाबजाम टाकू शकतो. आता परत बारीक करून घ्यायचं. आता आपण टाकून घेऊ. पण इथे पाच पाच टाकून घेऊ गुलाबजाम, पाच ते सहा टाकू, सहा. आता लगेच त्याला हलवायचं नाही, बारीक याच्यावरच ठेवायचं. वाटलं तर आपण असं अशा पद्धतीने आपण गुलाबजाम हलवू शकतोय बघा असं, पण सावकाश, तेल वगैरे सांडणार नाही याचे घ्यायचे, दक्षता घ्यायची. असं बारीक याच्यावर करायचं आणि बारीक मीडियम टू हायवर हळूहळू आपण करायचे आहेत, कारण हे आपले काळे गुलाबजाम आहेत, त्यामुळे मीडियम टू हाय. थोडासा गॅस वाढवायचा, पुन्हा असं करायचं, झा झारा वगैरे लावून नाही घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे आपण केलेले आहेत. आता हळूहळू आपले गुलाबजाम असे काळे पडतील, चॉकलेटी म्हणजे ब्राऊन करायचे आहेत आपल्याला, कारण आपले ते काळे गुलाबजाम आहेत ना, हळूहळू ते ब्राऊन करायचे आहेत आपल्याला. असे सगळ्या बाजूने खरपूस ते असे तळून घ्यायचे आहेत. मीडियम आचवरच आता करायचे ते, फास्ट नाही करायचं, बारीक याच्यावरच आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण आता ते ब्राऊन कलर आला ना त्याला, का आपण त्याला असं हलवू शकतो. तोपर्यंत त्याला सांभाळून हलवायचं एकदम.
आता आपण हे पाकात टाकून घेऊ. गरम गरमच पाकात टाकूया. काढले ना का आता पाकात टाकू. गॅस बंद केलेला आहे पण पाक आपला गरम केलेला आहे. तर पाकात टाकल्यानंतर त्याला मस्त कलर येईल. तर पाकामध्ये आपण डुबून घेऊ त्याला चांगले आणि थोडा वेळ पाकामध्ये राहून देऊ. हे बघा, अशा प्रकारे आता आपण दुसरे उरलेले गुलाबजाम टाकून घेऊ. चार राहिले. आता हे पण आपण असं हलवत हलवतच करूया. जरा बाहेरून कोटिंग जरा कडक थोडी झाली ना तर मग आपण त्याला चमचा कालथा मारू शकतो. तोपर्यंत कालथा लावायचा नाही झाला. हे पहा, अशा प्रकारे सतत हलवत राहायचं. एकदा ते आवरण कडक झालं ना का सतत हलवत राहायचं आणि बारीक याच्यावरच करायचं हां, कारण तो आपला मावा तो मग लाल होऊन करपतो. बारीक याच्यावर करत. आता बघा झालेले आहेत. आपण याच्यामध्ये पाकात टाकून घेऊ. गॅस गॅस बंद करू. हे पहा आपले हे गुलाबजाम त्याच्यामध्ये हे टाकू. त्या गरम पाकामध्ये गरम गुलाबजाम टाकायचे का पाक मस्तपैकी त्याच्यामध्ये ऑब्झर्व करतो पाक. अशा प्रकारे आपण गुलाबजाम काढून त्याच्यावर अशी चांदी लावून घेतली. अशा प्रकारे आपले काळे गुलाबजामुन तयार आहेत.
अशा प्रकारे उरलेल्या बॅटरचे आपण छोटे मिनी गुलाबजाम करून घेतलेले आहेत. पहा किती सुंदर झालेले आहेत, खूप छान पण झाले, टेस्टी.
कापून दाखवते. मस्त सुक्का गुलाबजाम आपला. हा पहा, मध्ये बघ असं मस्त स्टफिंग भरलेलं आहे, असं रसरशीत झालेलं आहे छान.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.